नाशिक जिल्ह्यात परतलेल्या पावसामुळे बहुतांश धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जात असल्याने गोदावरी नदीला पुन्हा पूर आला आहे. हे पाणी जायकवाडी धरणात झेपावत असल्याने मराठवाड्याला दिलासा मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाचे माहेरघर समजले जाणाऱ्या इगतपुरी व त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सुरगाण्यात सर्वाधिक पाऊस झाला. पुढील 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील महत्त्वाची धरणे तुडुंब भरली असून शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण 91 टक्क्यावर पोहोचले आहे. त्यामुळे सोमवारी दुपारी 12 वाजल्यापासून या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने गोदावरी नदीला पूर आला. नदीकाठचे मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. गंगापूरसह दारणा, भावली, पालखेड, चनकापूर, कडवा या धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. जिल्ह्यातील छोट्या व मोठ्या स्वरूपाच्या 24 धरणामध्ये सरासरी 76% पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यात ऑगस्टमध्ये आतापर्यंत सरासरी 206 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अजूनही पाऊस सुरू असल्यामुळे धरणामधून सुरू झालेला विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढविण्यात येत असल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील 12 धरणे 90 टक्क्यावर पोहोचली आहेत. गोदावरी नदीला पूर आला असून गोदातीर्थावरील मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. जागा मिळेल त्या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यात येत आहेत. वेगवेगळ्या घटनांमध्ये दोघांचा मृत्यू झाला आहे. पैठणच्या नाथसागर जलाशयातून सकाळपासून तब्बल 93,338 क्युसेस याप्रमाणे नवीन पाण्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात आता वापरायोग्य 47% एवढा साठा झाला आहे. याबाबत जलसंपदा विभागाच्या वतीने ही माहिती देण्यात आली. आज सकाळी 6 वाजल्यापासून धरणात पाण्याची आवक विक्रमी गतीने वाढू लागली आहे. सकाळी 8 वाजता 93,338 क्युसेस पाण्याची आवक सुरू झाली असून वरच्या भागातील धरणातून जलविसर्ग होत असल्याने यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. प्रकल्पात सध्या 1746.184 दशलक्ष घनमीटर एवढा जलसाठा उपलब्ध आहे. यापैकी 1008.978 दशलक्ष घनमीटर पाणी वापरायोग्य जिवंत साठा आहे. धरणातील पाण्याची टक्केवारी आता 47 वर पोहोचली आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरण्याची शक्यता निर्माण झाली असून वर्षभर मराठवाड्याची तहान भागणार आहे. संभाजीनगर, अहमदनगर, जालना व बीड जिल्ह्यातील कृषी सिंचन व पिण्याच्या पाण्याची चिंता मिटणार आहे. तसेच चिकलठाणा, वाळूज, चितेगाव, पैठण MIDC व बिडकीन शेंद्रा MIDC येथील हजारो कंपन्यांना औद्योगिक पाणी पुरवठ्याची सुविधा उपलब्ध होणार आहे.